शिवसेनेमध्ये फूट पडल्यापासून शिंदे आणि ठाकरेंमध्ये रोज काही ना काही आरोपांवरून एकमेकांवर फैरी झडत असताना आपण पाहतोय. गद्दारी, बेईमानी यापलीकडं एकमेकांवर भ्रष्टाचाराचे देखील आरोप केले जात आहेत. याचमध्ये एक प्रकरण सध्या खूप तापले. कोविड काळात मुंबई महापालिकेत ऑक्सिजन प्लॅन्ट घोटाळा झाल्याचा आरोप ठाकरेंवर करण्यात आलाय. या घोटाळ्यात आतापर्यंत ठाकरेंच्या काही निकटवर्तीयांची नावं देखील समोर आली आहेत. आता यामध्ये एक नवं नाव समोर आलंय, ते नाव आहे रोमिन छेडा याचं. हाच रोमिन छेडा कोण आहे, या प्रकरणात त्याचं नाव कसं आलंय, ठाकरेंचा याच्याशी नेमका काय संबंध आहे, हेच आपण पुढच्या काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण पाहताय Mumbai Tak. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी एकनाथ शिंदेंनी कोविड घोटाळ्यावरून अक्षरशः पिसं काढली. यामध्ये अर्थातच टार्गेटवर होते ठाकरे आणि केंद्रस्थानी नाव होतं आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय रोमिन छेडाचं. बी एम सीतील गाजत असलेल्या ऑक्सिजन प्लॅन्ट घोटाळ्यात रोमिन छेडा अडकलाय. रोमिन छेडा शिवसेना ठाकरे गटाचे नेते aaditya thackeray यांचा निकटवर्तीय असल्याचा आरोप पहिल्यांदा भाजपचे खासदार किरीट सोमय्या यांनी काही दिवसांपूर्वी केला होता. विधिमंडळात बोलताना एकनाथ शिंदेंनी आदित्य राजाच्या कृपाकिरणात नाहून निघाल्यानंतर वरुण राजाने अक्षरशः टेंडरचा पाऊस पाडला. उत्तर प्रदेशातील हायवे कंस्ट्रक्शन नावाची एक कंपनी आदित्यच्या तेजाने अशी काही तळपली की स्वतःचे मुख्य काम सोडून रोमिंग पॉवर ऑफ अटर्नी देऊन इतर अवांतर कामात प्रचंड चमकली. मी रोमिंग म्हणालो कारण या प्रकरणातील एक महत्त्वाचं प्यादा आहे रोमिन छेडा. या कंपनीच्या सुरसकथांची सुरुवात झाली ती जिजामाता उद्यानातील पेंग्विन प्रकरणापासून. शिंदेंनी पुढं म्हटलंय, हायवे ब्रिज बनवणाऱ्या या कंपनीला आदित्य कृपेनं चक्क पेंग्विनसाठीचं इन्फ्रास्ट्रक्चर बनवण्याचं कंत्राट मुंबई महापालिकेनं बहाल केलं. या हायवे कंपनीनं पॉवर ऑफ अटर्नीद्वारे हे काम रोमिन छेडाला दिलं. इथं रोमिननं पहिला रोमिंग आणि रोमहर्षक प्रवास सुरू केला असा टोलाही मुख्यमंत्र्यांनी लगावला. पुढील चार वर्षात या रोमिनला छोटी मोठी मिळून सुमारे दोनशे सत्तर कोटी रुपयांची तब्बल सत्तावन्न कंत्राटं देण्यात आली. त्यावर मी नंतर बोलतोच, पण हायवे बनवणाऱ्या या कंपनीला फ्रंट ठेवून रोमिनला पेंग्विन पाठोपाठ कोविडच्या कठीण काळात चक्क ऑक्सिजन प्लांट उभारण्याचं कंत्राट बहाल करण्यात आलं. बरं, हा रोमिन छेडा तरी ऑक्सिजन प्लांट उभारण्याचं काम करत असेल अशी कोणाची समजूत होईल, पण गंमत म्हणजे त्याचं बोरिवलीमध्ये परिहार डिपार्टमेंटल स्टोअर नावाचं कपड्याचं दुकान होतं असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत खळबळ उडवून दिली.
ऑक्सिजन प्लॅन्टच्या अगोदरच्या सुरसकथा तर अचंबित करणाऱ्या आहेत. रस्ते बांधणाऱ्या कंपनीच्या नावावर रोमिन छेडाला पेंग्विन एक्झिबिशन सेंटरबरोबरच robotic zoo, five D theatre, प्रशासकीय कार्यालय, लांडगे, कोल्हे, sloth bear, otter, Madras pod turtle, तरस, बिबट्या एक्झिबिशन सेंटर, पक्ष्यांचे पिंजरे, रेप्टाईल हाऊस असा गौप्यस्फोटही मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत केला. याचबरोबर पेंग्विन कक्षाकरता निगा व देखभालीचे कंत्राट देखील त्याला बहाल करण्यात आले, ज्यामध्ये H V S C system, electrical system, life support system, veterinary doctor आणि पेंग्विनकरता मासे पुरवण्याचे कंत्राटही देण्यात आले. हे कमी काय म्हणून जिजामाता उद्यानामधील इंजिनिअरिंग सेवांचेही निगा देखभालीचे काम याच कंपनीच्या माध्यमातून रोमिन छेडाला देण्यात आलं. याच कंपनीला नंतर महापालिकेच्या शाळेमध्ये वॉटर प्युरिफायर पुरवण्याचं कामसुद्धा देण्यात आलं. पक्षी कक्ष आणि टर्टल पॉन्डसाठी under water lights, filter pumps पुरवण्याचं कामसुद्धा याच कंपनीला देण्यात आलं. झू हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगचं कामसुद्धा त्यांनाच देण्यात आलं. पक्षी कक्षात इनरिचमेंट डिव्हायसेस पुरवण्यासोबत नॅनो कॉपर कोटिंग असलेल्या होल सील्ड पुरवण्याचं कामसुद्धा त्यांनाच देण्यात आल्याचं eknath shinde यांनी विधानसभेमध्ये सांगितलं. याउपर त्यांना महापालिकेच्या विविध हॉस्पिटलमधील ए सी युनिटच्या देखभालीचं सुद्धा काम देण्यात आलं. ही सगळी माहिती खुद्द मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळाच्या रेकॉर्डवर आणली आहे. रोमिल छेडा याचं बोरिवलीत परिहार डिपार्टमेंटल हे कपड्याचं दुकान आहे. हा त्याचा मुख्य व्यवसाय आहे. मुंबई महापालिकेत शिवसेनेची सत्ता होती तेव्हा जिजामाता उद्यानात पेंग्विन आणण्याचं पालिकेनं जाहीर केलं. तेव्हापासून रोमिल छेडा हा मुंबईच्या राजकीय क्षितिजावर दिसायला लागला. हा रोमिन ठाकरेंचा निकटवर्ती असल्याचा दावा केला जातोय आणि तसे आरोपसुद्धा शिंदे गट आणि भाजपकडून केले जात आहेत. यामुळं आता ठाकरेंच्या अडचणी वाढणार का आणि रोमिनबद्दल ठाकरे नेमकी काय प्रतिक्रिया देत आहेत याकडं लक्ष लागून आहे. आपल्याला सुद्धा याबाबत नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. Mumbai Tak चं चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.